नमस्कार सर.
नमस्कार.
विवेक फिल्म्सची एक पहिली कलाकृती आहे, तर दिग्दर्शक म्हणून, डिझाईन म्हणून या सिनेमाकडे कसं बघता तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
अरे सगळ्यात महत्त्वाचं, परिवारातल्या माणसांचा सिनेमा येतोय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे शितोळे साहेबांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. विवेक, पांचजन्य, तरुण भारत वाचत आम्ही मोठे झाले रे लहानाचे. आजही घरामध्ये विवेक, पांचजन्य, तरुण भारत हे तुम्हाला सापडतीलच. त्यामुळं परिवारातला माणूस इतका सुंदर सिनेमा करतो की ती वेगळ्या धाटणीचा सहपरिवार म्हणजे सुसंस्कृत परिवार, समाजातला प्रत्येक घटक एकत्र येऊन आई वडील मुलगा नातवंड सगळ्यांनी पाहावा असा सिनेमा शितोळे साहेबांनी केला. त्यामुळे मी Paresh Mokashi, मधुगंधा आणि संपूर्ण टीमला अगदी मनपूर्वक शुभेच्छा देईल की तुमची ही बोंबिलवाडी लोकांना सदैव हसवत राहील.
मुळशी पॅटर्न झाला, अ, देऊळबंद झालं, धर्मवीरला खूप मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला दोन्ही भागांना. तर येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये Pravin Tarde सर आमच्यासाठी काय घेऊन येत आहेत?
काही नाही, दरवेळीप्रमाणे काहीतरी नवीनच घेऊन येईल. पण आता यंदा देऊळबंदला दहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि ते माझं पहिलं दिग्दर्शन होतं. त्यामुळं माझा प्रयत्न असा असेल की देऊळबंद भाग दोन पहिला आणावा, मग मुळशी पॅटर्न भाग दोन आहेच आहे. वेगवेगळे विषय डोक्यात आहे, पण स्वामींचं कार्य हे मला महत्त्वाचं वाटतं, त्यामुळं मी पहिला हात घालेल. नक्की अजून काहीच नाही, सगळ्या गोष्टी जमवणं, स्क्रिप्ट बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, पण पहिला हात घातला तर त्याला घालेल, बाकी आहेतच रांग.
मराठी प्रेक्षकांना, मराठी माणसाला येणाऱ्या वर्षासाठी आपण काय संदेश द्याल?
मराठी माणसांना, मराठी रसिक प्रेक्षकांना मी एकच विनंती करेल की मराठी चित्रपट हा चित्रपट गृहात जाऊन पहा. काय आता ओ टी टी असेल, टेलिव्हिजन असेल, सॅटेलाईट असतील, इकडं सगळं उपलब्ध आहेत आणि नाही असं नाही, त्यातनंही आम्हाला पैसे मिळतातच. पण मराठी निर्माता जगेल कधी, तर तो ज्यावेळी बॉक्स ऑफिसवरती मराठी सिनेमे चालतील, सॅटेलाईट ओ टी टीमधनं तो रिकवर होण्याचा प्रयत्न करेल, पण तो सक्सेसफुल किंवा खूप यशस्वी होईल ज्यावेळी तुम्ही लोक चित्रपटगृहात जाऊन मराठी चित्रपट पाहाल. आता खरं तर मी ही तक्रार केली नाही पाहिजे, कारण माझा प्रत्येक चित्रपट तुम्ही सुपरहिट केलायच, पण सर्वच मराठी चित्रपटांवर प्रेम करा आणि मराठी चित्रपट मराठी चित्रपटगृहातून मराठी माणसाच्या मनात पोहोचवा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.